नमस्कार मंडळी, कसे आहात? Hope Art Pixमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. माझ्या नवऱ्याने आता असे काय पाहिले की तो एवढा शॉक झाला? आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आजपासून मी माझा पहिला व्लॉग बनवत आहे आणि निमित्तही तितकंच खास आहे, मकर संक्रांत. तर आज मी माझा दिवस कसा घालवला हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. दिवसाची सुरुवात झाली ते पहाटेच्या मॉर्निंग वॉकने. तो व्ह्यू बघून मन प्रसन्न झालं. नंतर घरी आलो आणि आवरून आम्ही निघालो दर्शन घेण्यासाठी. आमच्या इथे जवळच गणपतीचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. बाप्पाचे दर्शन घेतले आणि रोहित तिथूनच ऑफिसला निघून गेला आणि मी घरी आले. आता वेळ होती संक्रांतीच्या खास बेताची. संक्रांत म्हटल्यावर तिळगुळाच्या वड्या तर झाल्याच पाहिजेत ना, म्हणून मी तिळाच्या वड्या बनवल्या. कटाची आमटी, पांढरा भात आणि नाचणीचे पापड आणि सगळ्यात फेवरेट गोष्ट पुरणपोळी. वा, बेत एकदम भारी होता. आणि हो, बाहेर मस्तपैकी पाऊस सुरू होता, त्यामुळे मग कांदा भजी तर झालीच पाहिजेत. भजी आणि पाऊस काय कॉम्बिनेशन आहे. आता वेळ झाली होती एका मोठ्या सरप्राईजची. रोहितला थोडासा वेळ होता ऑफिसवरून येण्यासाठी, म्हणून म्हटलं त्याला सरप्राईज देऊया आज संक्रांतीच्या निमित्त. म्हणून मी साडी घातली किती वर्षांनी आणि स्वतःचाच व्हिडिओ करून बघत होते की कसा वाटतोय. तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूया व्हिडिओ, मी काय करतीये, काय टाइमपास चाललाय माझा. त्यानंतर मी काही थोडेसे फोटो पण काढले आणि तुम्ही ते बघू शकता, कसे वाटतात मला सांगा. तर हे बघा मी काढलेले फोटोज आणि मला तुम्ही सांगू शकता की मला साडी छान दिसतीये का बरी दिसतीये, काय वाटतं ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर रोहित येण्याचा टाईम झालेला होता आणि मी ऑलरेडी कॅमेरा वगैरे सगळं सेट करून ठेवलं होतं की जो त्याला दिसणार नाही आहे, आणि मी झूम करून ठेवला होता, त्यामुळे त्याच्या लक्षात येणार नव्हतं. त्यानंतर मी मग किचनमध्ये जाऊन थांबले, कारण मला त्याची रिॲक्शन बघायची होती सुरुवातीलाच. मग तो आला आणि आता पाहू शकतो आपण त्याला काय वाटतंय नेमकं आणि त्याची रिॲक्शन काय आहे. तर तो हो, अरे बापरे, <laughs> काय झालं
वा, एक नंबर, एक नंबर दिसते यार. कसं काय साडी घातली
तुला, काय झालं आज की एवढी साडी घालून वगैरे तयार आहे?
तुला? आधीच मी विचारतो तू साडी कसं काय हा?
नंतर आम्ही जेवण करायला बसलो.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
त्याने मग संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
जेवण झाल्यानंतर मग काय, फोटो तर झालेच पाहिजे. मग फोटो काढायला सुरुवात करू म्हटलं तर तो म्हणे थांब थांब मी साडी नीट करतो. आणि त्याला माहीतच नाही आहे की मी कॅमेरा चालू ऑलरेडी केलेला आहे. तर तो कॅमेरा मागे काय नाटक करतो हे तुम्हाला दिसतच असेल. <laughs> मग काही व्हिडिओ काढले आणि काही फोटोज काढले. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा पहिला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Hope Art Pix चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.